मम्मी नाही आली?
मम्मी आजारी ना.
मम्मीला बरं नाही, त्याच्यामुळे मम्मी नाही आली.
धन्यवाद.
हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद. बस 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 ना.
ओ चला केक कापायला.
इतक्या लवकर?
अहो मग 12 नंतर प्रदोष आहे, विसरले का तुम्ही?
सूर्य उगवल्यावर लागतो.
अहो पण तरी पण तर झोपली होती मम्मी.
कुठे?
बरं आहे का हाताचं?
नाही, थकली होती आज जरा जास्तच.
आज काय केलं?
मोदक केले होते उकडीचे.
बरं नाही तर थोडस हे करायचं ना.
दाजी.
लगेच कशाला?
दाजी नाव टाकलेलं आहे. अहो तिने आज 50-60 मोदक बनवले उकडीचे.
तुझ्या मम्मीला कशाला एवढे मोदक करायचे?
आज इथं मंडळाची आरती होती ना.
हा, पण कशाला एवढे करायचे, बरं नाही तर.
तिथं
काल परवा तिथे थकले उठे तुझ्या.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर आज हा जो व्हिडिओ तुम्हाला येतो आहे हा 5 सप्टेंबरचा येतो आहे. म्हणजे जसं तुम्ही बघितलं आपल्या देवींचं विसर्जन झालं, त्यानंतर एक दिवस आम्ही सगळ्यांनी आराम केला. म्हणजे त्या दिवशी आम्ही व्हिडिओ शूट वगैरे काहीच केलं नाही आणि खरं तर सगळेजण खूप दमलेले होते. तुम्ही बघितलंच आपल्या महालक्ष्मींची तयारी जवळपास 15 ते 20 दिवसांपूर्वीपासून चालू होती, त्यामुळे सर्वच थकलेले होते. मग आम्ही एक दिवस आराम केला. दुसऱ्या दिवशी अमोल भाऊ आणि ऋतुताई दोघंजणं नाशिकला गेलेले गणपती बघण्यासाठी. नाशिकला खूप छान छान डेकोरेशन होते आणि तिकडे गेल्यानंतर त्यांना रात्री रिटर्न घरी येता नाही आलं, कारण नाशिकला खूप पाऊस होता. आणि इथे तुम्ही बघताय की मम्मी पण आलेली नाही आहे, कारण मम्मी पण खूप थकलेली होती. तर अण्णाच केक घेऊन आला आणि आम्ही छान असं सेलिब्रेशन केलं. रात्री 12च्या आतच केक कापला, कारण दुसऱ्या दिवशी प्रदोष होता. त्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय. इथे आम्ही हॉटेलमध्ये आलो तर चौकशी करायला बड्डेसाठीची आणि बळवंत कलेक्शनमधून आम्ही ड्रेस घेतला, कारण जे रेग्युलर आमचं शॉप आहे पवार म्हणून, तर ते बंद होतं फ्रायडे असल्यामुळे. तर इथूनच आम्ही ड्रेस घेतला आणि अमोल भाऊंना नेलं होतं मी, कारण त्यांचं आणि मिस्टरांचं दोघांचंही माप सेम आहे, तर त्यांच्याच चॉईसने ड्रेस घेतला.
कॉफी बनवली का सगळ्यांना?
हे काय नाही, अर्धी दिली. नको देऊ मला, नको देऊ.
<laughs> परत बनवू, त्यांना पूर्ण कप द्या, आपण ठेवू परत 2 कप. इकडे सत्यनारायण पूजेची काय तयारी चालू आहे. केळीचे पानाले छान भेटले हो, कुठून आणले? हा ना, कुठेच आहे डायरेक्ट. आज मिस्टरांचा बर्थडे पण आहे आणि प्लस घरामध्ये सत्यनारायणची पूजा ठेवली आहे. झोप झाली का?
आणि त्या निमित्ताने आमची आई इकडे काय बनवत आहे?
मोदक बनवते.
मोदक बनवत आहे उकडीचे.
हे खायला सगळ्यांना आवडतात.
सगळ्यांना आवडतात, त्याच्यामुळे त्यांच्या हातचे मोदक खूप स्पेशल राहतात. दरवर्षी ते उकडीचे मोदक बनवत असतात. तर आज सत्यनारायण पूजा आणि त्यांच्या लाडक्या मुलाचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळं आज त्यांनी मनावर घेतलंय फायनली. <laughs> हां, आणि इकडे ऋतुताईंनी कॉफी ठेवली सगळ्यांसाठी.
10 दिवसातून
आज आम्हाला सगळ्यांना प्रदोष आहे, उपवास आहे सगळ्यांना, हा ना. आणि सकाळचा पाऊस चालू आहे.
आणि अशी कंटाळा आला पावसाचा लय आता उघडायला
हो ना, अजिबात उघडलेलं नाहीये. तुम्ही बघू शकता आपल्या झाडाला आज पण खूप फुलं आले बरं का.
उन्हाळ्यापासून उन्हाळा पोळ्या.
रोजच येतं त्याला.
खूप फुलं आले मस्त. तुम्ही बघू शकता खूप छान छान फुलं आले. आणि काल पण फुलं आले होते. खूप छान हार बनवला होता परवाच्या दिवशीच ना हो?
हम्म.
कंठी हार बनवला होता अमोल भाऊंनी या फुलांचा. वातावरण बघा किती हिरवगार दिसतंय.
तर फायनली हॉटेल बुक झालं होतं, डेकोरेशन वगैरे सगळं मॅनेज केलं होतं. मिस्टरांसाठी ड्रेसही घेऊन झाला होता आणि एक छोटंसं सरप्राईज गिफ्टही घेऊन झालं होतं. ते शूट नाही केलं आम्ही, ते तुम्हाला रात्रीच कळेल. तुमच्यासाठीही सरप्राईज ठेवलं आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा. तर तुम्ही बघताय आता इथे मिस्टर आणि अमोल भाऊंना केळीचे खुटे जे आहेत ना ते चौरंगाला बांधताय. तुम्हाला वाटेल कशासाठी, पण आज घरी सत्यनारायण पूजा होती, त्यामुळे घरी भरपूर धावपळ चालू होती. मिस्टरांच्या बर्थडेच्या निमित्ताने आम्ही ठेवली होती गणपती बाप्पांसाठी. तर घरी आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी कॉफी घेतली.
घ्या.
हा, चहा पिली.
हा परत झोपला का?
येस.
घ्या.
त्याला ऋतूची कॉफी पिऊन झोप आली त्याचं म्हणणं आहे.
कॉफी पिऊन झोप उडते रे दादा.
हा आणि मस्त.
खूप सुंदर दिसतोय आपला गणपती, मस्त वाटतोय ना एकदम. हार.
दादरातून आणला आम्ही काल लास्ट सिद्धिविनायक.
अहो, त्यांनी ती माळ बघून एक एक पाकळी टाकली कलर साठी, एक एक सिंगल पाकळी बरं का, ती वरची जी येलो आणि पिंक कलरची का सिंगल पाकळी आहे ती.
कुठं? हा, माहिती आहे ना. अहो, तिथे ऑर्चिडचे हार तरी भारी भारी होते ऑर्चिडचे.
मला गण्याला काल हार केवढ्याला दिला?
हे पण खूप कलरफुल आणि खूप फ्रेश वाटतोय ग्रीन कलरचा हार. किती सुंदर दिसतोय गणपती.
केवढ्याला दिला?
हा हा, ऐक ना.
आपला गणपती बाप्पा किती सुंदर दिसतोय, तुम्ही सगळ्यांनी बघितलंच. एका साईडला तिकडे आई उकडीचे मोदक बनवत होत्या आणि आमची पण तयारी चालू होती. म्हटलं आज घरामध्ये छान असा सण आहे, सत्यनारायण पूजा आहे, तर छोटीशी अशी रांगोळी काढू. रांगोळी काढली मी एका साईडला आणि दुसऱ्या साईडला इकडे आमच्या आई सत्यनारायणाचा प्रसाद बनवत आहे. आणि खरं तर ताई प्रसाद बनवणार होत्या, पण सगळे बोलले की मम्मी आज तूच बनव, तुझ्या हातचा खायचा आहे म्हणून. तर आज स्पेशल त्यांनी मस्त प्रसाद बनवला.
त्यानंतर इकडे मी पंचारतीची तयारी करत होते, कारण मग पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावून आरती वगैरे करतो आपण, तर त्यासाठी मी इकडे पंचारतीची तयारी वगैरे करून घेतली. आणि थोड्याच वेळात गुरुजीही येणार होते, तो त्यासाठी मिस्टरही तयारीला गेले. अमोल भाऊंची खूप मदत झाली, कारण गावातही ते आमच्यासोबत होते आणि घरी आल्यानंतर पण पूजेची त्यांनी बरीच तयारी केली. सो तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की मिस्टरांना डेकोरेशन करण्याची खूप हौस आहे. घरामध्ये कोणाचाही बर्थडे असो डेकोरेशन तेच करतात, पण मग आम्हाला कोणाला डेकोरेशन करता येत नाही, त्यामुळे मग आम्ही त्यांचा बर्थडे बाहेर करण्याचा विचार केला होता. कारण ते जसं सर्वांना सरप्राईज देतात मस्त डेकोरेशन करून, तसं त्यांनाही खास वाटला पाहिजे त्यांचा बर्थडे आणि त्यांनाही सरप्राईज फील झालं पाहिजे, यामुळेच आम्ही बाहेर बर्थडे करण्याचं नियोजन केलं. आणि इथे फायनली आपली सगळी तयारी झालेली आहे.
हा शर्ट नवीन आहे, छान दिसतंय एकदम साऊथ इंडियन लुक केलंय.
ओके गुरु, कसं आहे लुंगी बिंगी?
लुंगी बिंगी छान दिसतीये.
ती फराची टोपी कुठे?
समर्पयामि. परत जला शुद्ध जलस्नानं समर्पयामि. महागणपती देवताभ्यो नमो नमः. देवता प्राप्तचरण स्थापन पूजनं च समर्पयामि.
मिस्टरांच्या हातून सत्यनारायण पूजा करायची होती, पण मग आम्हाला जोडीने बसता नाही आलं, त्यामुळे त्यांच्याजवळ गुरुजींनी सुपारी ठेवली होती.
परिपूर्णदा अतिप्रिय मोदक भगवान श्री विघ्नहर्ता गणराज गणपती सहित मोदक प्रिय भक्षणं समर्पयामि. महाप्रसाद भक्षणं यथोचित प्रतिचरण स्थापनम.
आता जवळपास सायंकाळचे 7:30 वाजले होते. आपली सत्यनारायण पूजा वगैरे झाली. मिस्टर त्यानंतर फ्रेश झाले, गुरुजीही घरी गेले आणि आम्ही सगळ्यांनी रेडी होऊन थोडंसं फ्रेश वगैरे झालो. तर तुम्ही बघता इथे आज मिस्टरांसोबत शिवचा पण बर्थडे आहे, तर दोघांचाही वाढदिवस एकाच दिवशी असतो 5 सप्टेंबरला. तर आम्ही दोघंही आलो होतो शिवसाठी केक घेऊन, पण मग सगळ्यांनी मिस्टरांनाही बसवलं शिवसोबत ओवाळण्यासाठी. तर म्हटलं चला आता इथे मी मिस्टरांना शिवसोबत ओवाळून घेते. तर मी इथे दोघांचंही औक्षण केलं आणि ओवाळून घेतलं मिस्टरांनाही. आणि तुम्ही इथे बघताय मिस्टर आणि शिव दोघंही सेम सेम झाले, दोघांचेही शर्ट एकदम सेम कलरचे. तर छान वाटत होतं. इकडे सगळे आलेले होते, मावशी, मामा, सौरभ, प्रियंका, मम्मी वगैरे सगळेजण होते. तर फॅमिलीसोबत छान झाला त्यांचा वाढदिवस आणि आम्हालाही छान वाटलं. मग आम्ही शिवचा बर्थडे होईपर्यंत तिथे थांबलो आणि जवळपास 9 वाजले होते आम्हाला रिटर्न घरी यायला.
हाय, ऋतू पूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
तर आता आम्ही <laughs> तर तुम्ही चाललोय आता, बघताय बॅग आहे हातात आणि सर्वांना माहिती की आज गणेश भाऊंचा बर्थडे, तर त्यांच्यासाठी सरप्राईज असणार आहे. काय आहे काय नाही ते तुम्हाला पुढे गेल्यावर कळेल.
तर व्हिडिओ खूप छान होणार आहे.
हा,
आणि तुम्ही बघितलं सकाळपासून आमची किती तयारी झाली, त्यांना ड्रेस वगैरे घेतला, बरीचशी शॉपिंग झाली, त्यानंतर आपली गणपती बाप्पांची पूजा, आपली सत्यनारायण पूजा, असं बरंच काही झालं.
सर्व झालं.
आणि आता फायनली आपण चाललोय बाहेर birthday celebration करायला. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
चला,
आणि काय काय घेतलं, गिफ्ट काय काय घेतले या सगळ्या बघा.
गिफ्ट खूप सारे गिफ्ट खूप
खूप सारे पिशवीवरून गिफ्ट भेटलेले.
भरपूर आहे.
भरपूर गिफ्ट आले त्यांना, तर
हा,
काय काय घे गिफ्ट आहे, सगळ्यांनी बघा,
सरप्राईज आहे.
चला आता तिथे गेल्यावर,
व्हिडिओ बघत राहा.
हो
हा तिथे गेल्यावर कळणारच तुम्हाला. तर चला.
चला.
तर घरापासून 5 मिनिटाच्याच अंतरावर हॉटेल होतं, पण थोडं पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही फोर व्हीलरमध्येच आलो सगळे सोबत. आणि तुम्ही बघताय आपली छोटीशी रिद्धी पण आलेली आहे आणि मिस्टरांचे काही मित्रही सांगितलेले होते, कारण मित्रांशिवाय मजा नाही आणि त्यांचा खूप जास्त जीव आहे मित्रांमध्ये. तर चला आता मिस्टरांचा बर्थडे केक कसा आहे ते आपण ओपन करून बघूया.
त्यांना सरप्राईज त्यांना पूर्णच द्यायचं ना. हे असं कसं काय म्हणजे
गणू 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 टाकले, हळूहळू खाली येईल.
थांबा पकडले.
हे इथे बघू शकता आपण मिस्टरांचं मस्त असं बॅनर लावलेलं आहे बर्थडेचं आणि आपलं डेकोरेशन पण एकदम सिम्पल आणि स्वीट होतं. भरपूर असे गिफ्ट्स आलेले होते आणि आपला केक बघू शकता, केकही खूप सुंदर होता. तर फायनली आपला सेटअप रेडी होता आणि मिस्टर फक्त येण्याचे बाकी होते मध्ये, तर त्यांना थोडीशी सरप्राईज एंट्री त्यांनी प्लॅन केलेली मिस्टरांच्या भावाने. तर बघत राहा पुढे.
उई, तिच्या तोंडावर मारला. हो ऐका ना, पण ए ऐक ना, पण चुकीचं फोडलं, इकडून फोडायला पाहिजे आता. अय मयूर, नंतर अन्नाचा नंबर लागल बरं का.
एकदम भारी रिॲक्शन द्या. तुमच्या बायकोला काहीच येत नाही पण केलंय काहीतरी बरं.
बघून रिॲक्शन मारे द्या असं.
मला आजपर्यंत कधी सरप्राईज द्यायला जमलं नाही, त्यामुळे मी मिस्टरांना म्हणत होती की छान असं रिॲक्शन द्या, तुमच्या बायकोला काहीच येत नाही, पण <laughs> थोडेसे खुश व्हा थोडंसं काहीतरी बघून. तर इथे आल्यानंतर मिस्टरांनाही खूप आवडलं सगळं डेकोरेशन वगैरे, केक वगैरे तर खूप छान होता. आणि मग इथे मी दिवा वगैरे पेटवला त्यांचा ऑप्शन करण्यासाठी. आणि आधी सुरुवातीला आम्ही थोडेसे फोटोशूटही केले सगळ्यांनी, कारण मग सुरुवातीला जर फोटो काढले ना तर फोटोज छान येतात. आणि मग फायनली मिस्टर बसले केक कटिंगसाठी. तर आता आपलं सेलिब्रेशन सुरू होणारच आहे. तर सर्वात आधी मम्मींना सांगितलं ओवाळायला आणि त्यानंतर एक एक करून आम्ही सगळ्यांनी ओवाळलं. तर तुम्ही सगळे विचारणार की मिस्टरांना आता किती वर्ष झाले, कितवं वर्ष आहे हे. तर मिस्टर 26 वर्षाचे पूर्ण झाले आणि आता 27 वर्ष चालू झालं आहे. आणि आमचं बर्थडेचं सेलिब्रेशन घरातल्या घरातच होतं, त्यामुळे आम्ही जास्त कोणाला सांगितलं नाही. फक्त मम्मी पप्पांना इन्व्हाइट केलं होतं आणि बाकी त्यांचे 2-3 फ्रेंड्स होते आणि आमचे घरातले 4-5 मेंबर्स. तर असं आमचं छोटंसं birthday celebration खूप छान झालं. तर व्हिडिओ पूर्ण स्किप न करता बघत राहा आणि तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट थ्रू नक्कीच आम्हाला कळवा. तर इथे छान असं मिस्टरांचं birthday celebration झालं. सगळ्यांनी त्यांना केक खाऊ घातला, सगळ्यांनी त्यांचं औक्षण केलं आणि त्यानंतर आता सगळे त्यांना मस्त गिफ्ट्स देणार आहेत. तर तुम्ही बघत राहा पुढे, खूप छान छान गिफ्ट्स भेटले मिस्टरांना. प्रत्येकाने गिफ्ट्स आणले होते, खूप सारे गिफ्ट्स झाले होते आणि पुढे ते ओपन पण करून दाखवतील की कोणी काय काय आणलेलं आहे.
हे उघडच तरी हा. काय वाटलं होतं तुला?
ओके.
काय दाखव.
थांबा ना.
Mayur jewellers. Okay. अच्छा, माळी.
बसेल बसेल नंतर.
हो.
घाल आता तू त्याला.
कान टोचला लागेल, भारी घाल.
अरे तू थांब. अगं तू टाक ना, ते जात ना बरोबर.
छान बसलाय का?
अगं फक्त
मिस्टरांसाठी सोन्याची बाळी घेतलेली. आता तुम्ही विचारणार म्हणून सांगते की 24 कॅरेट होती आणि जवळपास 1.5 ग्रॅमला वर होती. तर खूप खुश होते मिस्टर.
रिद्धीने गणेश मामाला गिफ्ट आणलंय. काय आणलं रिद्धी?
काय माहिती. हा सेंट.
हा
ओके.
ओके, बाय.
अच्छा, टी शर्ट आहे. T shirt. Okay, छान आहे.
तो माझ्या आवडतीचा आहे आणि हे स्वेटर तो घालत नाही कोणताच, मग त्याच्यामुळे त्याला उलनचं घेतलंय.
गरम आहे का?
येतो मी.
हा, छान आहे.
ऋतूनी ते आणि मी ते.
दोघांनी दोन गिफ्ट घेतलेले.
गणेश.
पुढं पुढं मी सेंट आणलाय.
बॉक्स आहे का?
हे
नुकतंच आमचा बड्डेचा केक वगैरे कापून झाला, गिफ्ट्स वगैरे ओपन केले आणि तुम्ही इथे बाहेर बघताय मिस्टरांचे दोन फ्रेंड्स आलेले आहे आणि तुम्ही सगळे ओळखतातच आपले फोटोग्राफर साहेब शुभम साबळे केक घेऊन आले होते. त्यांच्या गाडीवर त्यांनी केक वगैरे ठेवलेला होता आणि स्पीकर पण आहे, त्यामुळे इथे बड्डे आहे भावाचं गाणं चालू होतं.
या दिवसाचा अरबडे आहे भावाचा, अन्न गावाचा बर्थडे आवाचा.
त्यानंतर मग आम्ही जेवणाला ऑर्डर वगैरे दिली आणि सगळेजण सोबतच जेवायला बसलो. मस्त असं पोटभर जेवण केलं आणि खूप छान वाटलं. सगळी फॅमिली एकत्र होती, पण शुभम भाऊ काही जेवायला बसला नाही.
आता खूप उपवास लागलाय, आता पटापट जेवून घ्या.
या सगळ्यांनी मस्त जेवण करायला.
या या.
लोटू मामी ये घे ना.
हो बेटा, जेव जेव, छान आहे छान आहे, खाऊन घे.
तर त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही घरी निघालो पुन्हा एकदा. घरी आल्यानंतर सगळ्यांनी परत ड्रेस वगैरे चेंज केले आणि सगळे नंतर झोपून गेले. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए रिद्धी,
ते मम्मा घे.
बस बस बस,
भांडशील का तू ऋतू मामीशी?
नको नको, पडलाय पडलाय मी.
ए रिती, गाणं म्हण, मुका घे मुका.
ऋतू मामीवरतून गाणं बोल.
माझी लतू मामी ले, माझी लतू मामी ली.
हा, झाडावर चढवायचे काम करती. हा, आता 2 मिनिटापूर्वी शिव्या देत होती, त्याचं काय?
कधी?
आत्ताच.
चुकलं बाई म्हणा.
चुकलं, जाऊ दे.
तू जाय ना, पण आता गणेश मामाच्या बड्डेला थांबली, जाय गणेश मामा सोबत.
माझी नाही नाही नाही.
पटकन जाय गणेश मामा सोबत. बस झालं.
आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला सगळ्यांना बर्थडे कसा वाटला. आणि उद्या पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.